सकाळच्या मीटिंग मध्ये शेतकरी संघटनेचे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग चालू झाली या मीटिंग मध्ये ऊस परिषदेचं नियोजन ठरलं आता जे पंचवीस ते वीस कारखान्याचं कर्शिंग चालू होणार आहे चोवीस पंचवीस झालेलं आहे मागच्या ऊसाला पाच हजार रुपयाची मागणी आहे संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे कांदा बटाट्या सर्व शेतीमालावर निर्यात बांध्या उठल्या पाहिजे कायदा रद्द झाला पाहिजे अशा अनेक प्रश्नावर उत्पादन खर्च काढताना वाहतुकीला आणि लागणीचा ते गाठून तोडू पर्यंत धरलेला आहे फक्त एका हेक्टरला पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे आमचा उत्पादन खर्च कमी काढल्यामुळे उसाचा भाव कमी दिसतोय इकडे खताचे भाव ब्या झाले दोन हजार रुपयाला आणि खत मात्र धरतात नगन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करतो त्यावेळेस आम्ही जीएसटी भरतो आम्ही मागायला जीएसटी कुणाकून पुन घ्यायचा आम्हाला जीएसटी मिळत नाही त्यामुळं आज शेतकरी कर्जबाजारी होत शेतकऱ्याच्या घरात सुद्धा घरात पाहुण्या पोरगी द्यायला तयार नाही म्हणून या ऊसाच्या परिषदेमधून भागात सगळ्या ऊस उत्पादक असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल त्याच्या घरात आम्ही हे सगळी जागृती करणारे पाच तारखेला आता रोडला चौकुल आहे तिथलं मंगल कार्यालय मयुरी मंगल कार्यालयात हा कार्यक्रम होणार आहे आणि रघुनाथ दादा पाटलांच्या अध्यक्षतेखाली अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होईल पाच ऑक्टोबरला त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांनी हजेरी लावली पाहिजे एवढं सगळ्या ऊस उत्पादकांना कर्जमुक्ती कर्जदारांना आवाहन करत आहे